मोजता येत नाही जगाच्या मापान, इतकं प्रेम दिलंय माझ्या आई बापान, इतकं प्रेम दिलंय माझ्या आई बापान.
आपणा सर्वांचं पुनश्च एकदा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
गेले दोन दिवस प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त हा कलाग्रामचा महोत्सव आपण मोठ्या उत्साहानं साजरा करीत आहोत आणि आज त्यातील तिस तिसरे पुष्प म्हणजे लोकगीत स्पर्धा आज आपण आयोजित केलेले आहे. त्यासाठी तुम्ही सर्वजण इथे जमलेला आहात. सुरुवातीला आपल्याला लाभलेले परीक्षक, त्या तिन्ही परीक्षक मान्यवरांचे मी अगदी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर अगदी वेळेवर आलेले जे संघ आहेत त्या संघांचे सुद्धा मी अगदी मनापासून स्वागत करतो. आज लोकगीत स्पर्धा भरवत असताना त्याच्या मागचा उद्देश थोडासा सांगणं तुम्हाला गरजेचं आहे. आपल्या या संस्थेची स्थापना ही प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब यांनी हातामध्ये ढप आणि तुंतुनं घेऊन गावोगावी जाऊन कलापथकाच्या माध्यमातून निधी उभा करून या संस्थेची स्थापना केलेली आहे. हा आपला इतिहास आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आज त्यांचा वसा आणि वारसा चालवण्याचं काम आपल्या संस्थेचे विद्यमान संचालक गौतमभाऊ पाटील करत आहेत आणि तीच परंपरा चालू ठेवण्याचं काम आपण त्यांना साथ देण्याचं काम आपण करत आहोत. साहेबांचा एक पोवाडा आठवतोय, लोककलेतील लोकशाहीरा लोककलेचा तूच तुरा, तोडू नको रे नाळ आईची, मूळ रूपावर कर नखरा. तर तुम्ही आज वाद्यांचा किलबलाट जास्त न करता त्या लोकगीताचा जो मूळ गाभा आहे तो गाभा इथं दाखवण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यावरच माझ्या मते परीक्षण जास्तीत जास्त केंद्रित राहणार आहे.
आता जो सादरीकरण होणारा संघ आहे तो आहे हालसिद्धनाथ ओविकार मंडळ हारोली. तुमची वेळ सुरू होतीये आत्ता.
चला गड्यानू जाऊन भेटू बीबी या पाटलाना, चला गड्यानू जाऊन भेटू त्यांच्या या जयंतीला. आज साहेबांचा दिन उगवला, आज बघा या त्यांचा या दिन उगवला. आज त्यांच्या या नावाचा सोहळा सजला, आज सोहळा या सजला. चला गड्यानू जाऊन भेटू बी एम पाटलांच्या जयंतीला. चला गड्यानू जाऊन भेटू अहिल्या देवीला. ढाल तलवार पाटीला राजा मल्हार संगतीला. वाघ होऊनी जगली माता खंड राजाला. चला गड्यानू जाऊन भेटू अहिल्या देवीला. चला गड्यानू जाऊन भेटू बीबी पाटलांच्या जयंतीला. हलसिद्धनाथाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या गजा ढोलावर. बाबा, या जगाच्या पाठीवर कुठे गेला तरी आई वडिलांची माया थोर आहे.
थोर आहे.
आई वडिलांना आपल्या लेकीला लहानाचं थोर केलं.
होय.
ज्या वेळेला लेक नांदाला जात्या त्यावेळेला आईला रडू कसे येतं माहित आहे?
कसं येतंय?
आई रडती पदर धरुनी, आमच्या कळपातली हरणी चाली आम्हा सोडूनी, कळपातली हरणी चाली आम्हा सोडूनी. कळपातली हरणी चाली आम्हा सोडूनी, कळपातली हरणी चाली आम्हा सोडूनी. बाप रडतो मंडप धरुनी. बाबा, पण वडिलांचं जास्त प्रेम कोणावर असतंय तर आपल्या लेकीवर.
हा, मुलीवर.
परगावाला बाप सर्व्हिसला असतो, रातोरात आपल्या मुलगीच्या लग्नाला गावावर येतोय आणि भरल्या मांडवातून लेक नांदायला जात्यात, लेकीच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतंय.
होय. त्यावेळी बापाला
त्यावेळेला बापाला रडू येते, आपल्या लेकीची आठवण येते. बाप कसा रडतोय माहित आहे?
कसं?
बाप रडतो मंडप धरुनी, आमच्या काळजातला तुकडा चाला आम्हा सोडूनी, काळजातला तुकडा चाला आम्हा सोडूनी. काळजातला तुकडा चाला आम्हा सोडूनी, काळजातला तुकडा चाला आम्हा सोडूनी.
ओ भाऊ रडतो बहीण म्हणून. बाबा लहानपणी भावाचं आणि बहिणीचं गाव पटलंय काय?
हा, कवाच नाही.
ज्या वेळेला बहीण नांदायला जात्या त्यावेळेला भावाला बहिणीची आठवण येत्या.
त्यावेळेस हा काय म्हणलंय?
म्हणून काय म्हणलंय, भाऊ रडतो बहीण म्हणून, आमच्या कळपातली हरणी चाली आम्हा सोडून, कळपातली हरणी चाली आम्हा सोडून, कळपातली हरणी चाली आम्हा सोडून, कळपातली हरणी चाली आम्हा सोडून. रतनासारखी रतन केली जतन. बाबा आई वडिलांना मांडीचा पाळणा करून लेकीचं पालन पोषण केलेलं असतंय आणि ज्या वेळेला लेक नांदायला जात्या त्या वेळेला आईला आणि वडिलाला रडू येतंय.
हा, त्याला होय होय, काय म्हणलंय?
म्हणून काय म्हणलं माहित आहे, रतनासारखी रतन केली जतन, आमच्या कळपातली हरणी गेली आम्हा सोडून, कळपातली हरणी गेली आम्हा सोडून, कळपातली हरणी गेली आम्हा सोडून, कळपातली हरणी गेली आम्हा सोडून. बाबा म्हणून काय म्हणलं माहित आहे, मोजता येत नाही जगाच्या मापान, इतकं प्रेम दिलंय माझ्या आई बापान, इतकं प्रेम दिलंय माझ्या आई बापान, इतकं प्रेम दिलंय माझ्या आई बापान, इतकं प्रेम दिलंय माझ्या आई बापान.
हा, काय म्हणलंय?
म्हणून काय म्हणलंय, जीवनात आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांचं पालन पोषण करा, नंतर आई वडील स्वर्गाला गेल्यानंतर त्यांच्या पोटूला मागणं हार घालून का उपयोग नाही.
आई वडिलांना काय झालं?
आ म्हणून असंच एक जोडपं काय होतंय माहिती आहे का, आपल्या मुलग्याला लहानाचं मोठं करतंय, मोठं केल्यानंतर त्याचं लगीन झाल्यानंतर आई बायकोच ऐकतोय आणि आई बापाला मोडक्या तोडक्या छपरात ठेवतोय आणि आपण आरशीशी बंगल्यात राहतोय.
होय, आणि मोठं केल्या निवांत.
म्हणून काय म्हणलंय, बायको मिळाली जरी पोळी मधाची,
काय म्हणलंय?
आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची.
या संघाने वेळ घेतलेली आहे सात मिनिटं अकरा सेकंद.
सादरकर्त्या कलाकारांनी स्टेजच्या समोर यायचं आहे. मी सांस्कृतिक विभाग प्रमुख जीवन सरांना विनंती करते की त्यांना सहभाग मान सहभाग प्रमाणपत्र देऊन सन्मानित करावं. सर्व रसिक प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते की ही लोककला, ही संस्कृती आणि ही परंपरा जपणारी ही लोकोत्सव सोहळा आपण ह्या प्रांगणामध्ये घेतलेला आहे. तर ह्याचं कौतुक आपल्या संस्था ही कायम करतच आलेली आहे. तर जोरदार टाळ्यांनी ह्यांचं स्वागत करावं, कारण ह्यांनीच आपली संस्कृती जपत आहेत. कान देऊन ह्यांचे शब्द ऐकत राहा.